kanda नगरीत गणरायाचे जल्लोषात स्वागत. लासलगावी गणरायाच्या स्वागताला अघोरी नृत्य. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि ढोल ताशा बँडच्या तालावर वाजत गाजत गणपती बाप्पाचे उत्साहात आगमन झाले आहे. गणरायाच्या आगमनाची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. सार्वजनिक मंडळे तथा घरगुती तयारी पूर्ण झाली आहे. गणरायाचे आगमन झाल्यानंतर पुढील दहा दिवस भक्तिमय वातावरण राहणार आहे. लासलगाव शहर व परिसरात एकूण ऐंशी गणेश मंडळांची स्थापना करण्यात आली आहे. लासलगाव येथे अघोरी नृत्य आणि तांडव ठरले लक्षवेधी. शहरातील गोल्डन मित्र मंडळाने दिल्ली येथून खास अघोरी नृत्य सादर करणारे कलाकार मिरवणुकीत सहभागी केले होते. तोंडातून जाळ काढणारे अघोरी नृत्य कलाकार सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मोठ्या धुमधडाक्यात गोल्डन मित्र मंडळाने भगरीबाबा मंदिरपासून तर मंडळापर्यंत मिरवणूक काढली. या आगमन मिरवणुकीत दिल्ली येथील कलाकारांनी अघोरी नृत्य सादर केले. यावेळी पंधरा फूट बाहुबली महादेव यांचे विशेष आकर्षण होते. यावेळी बघ्यांची गर्दी उसळली होती. तसेच सिद्धिविनायक मित्रमंडळ राधानगर यांचा राधानगरच्या राजाचे आगमन नाशिक येथील कलाक्षेत्र वाद्यवृंदाच्या शंभर वादक असलेल्या पथकाच्या मिरवणुकीने झाले. या मिरवणुकीमध्ये स्त्रियांची उपस्थिती लक्षणीय होती. त्याचप्रमाणे श्री गणेश नगर मित्रमंडळाच्या गणेशाचे आगमन मिरवणुकीत श्रीराम सेवा यांचे शंभर वादक असलेले ढोलताशा पथक विशेष आकर्षण ठरले. यावेळी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज व अश्वारूढ राजमाता जिजाऊ यांचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. तसेच शिवकालीन मर्दानी खेळ, आकर्षक विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सिद्धिविनायक मित्रमंडळ, शिवसेवा मित्रमंडळ यांच्यासह शहरातील अनेक मंडळांनी देखील ढोल ताशासह गणेश पथकाचे आगमन केले. सर्वांच्या लाडक्या गणरायाची वाजत गाजत आगमन झाले आहे. गणपती उत्सव म्हणजे आनंद उत्साहाला उद्दान. त्यामुळे पुढील दहा दिवस गणपती उत्सवात लासलगावकर दंग राहणार आहेत. लासलगाव शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.